उल्हासनगरच्या भर वस्तीमध्ये असणाऱ्या धुरू बिअर बारवर पोलिसांनी 14 एप्रिल रोजी धाड टाकून खुलेआमपणे बीभत्स नृत्य करणाऱ्यांसह 75 जणांना अटक केली आहे. सरकारनं डान्स बार बंद केल्यानंतर मागील वर्षी न्यायालयाच्या परवानगीनं काही अटी घालून डान्स बार सुरू करण्याला परवानगी देण्यात आली होती. मात्र या अटी न पाळताच उल्हासनगरात कॅम्प 2 भागातल्या नेहरू चौकात धुरू हा डान्स बार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार शुक्रवारी रात्री 12:30च्या सुमारास ठाणे गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांनी धुरू बारवर धाड टाकली. यावेळी तोकड्या कपड्यांमध्ये 15 बारबाला आणि 3 तृतीयपंथी ग्राहकांमध्ये बीभत्स नृत्य करत असल्याचं आढळलं. त्यामुळं पोलिसांनी या बारबाला आणि तृतीयपंथीयांसह बारचा मॅनेजर, कॅशियर, वेटर्स आणि ग्राहक अशा एकूण 75 जणांना अटक केली आहे. या सर्वांना शनिवारी उल्हासनगरच्या न्यायालयात हजर करण्यात आलं.
त्या 17 महिलांमध्ये पहिला महिला होत्या, 2 तृतीयपंथी महिला पण होत्या त्याच्यात होत्या. त्यांना तसेच हॉटेलचे ध्रुव हॉटेलचे मॅनेजर, वेटर्स या सर्वांना ताब्यात घेऊन सदर ठिकाणी जागत पंचनामा करून सर्वांना अटक करण्यात आली आहे आणि आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर भादवी कलम 294, 34 <clears throat> तसेच Maharashtra Prohibition Act, Prohibition Obscene Dance in Hotels, Restaurant and Bar Rooms and Protection of Dignity of Women's Act 2016चे कलम 8(4 प्रमाणे फिर्याद दिल्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याप्रमाणे गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदर आरोपी त्यांना अटक केलेली आहे आणि पुढची कारवाई चालू आहे.
एकूण किती महिला आणि किती पुरुषांना अटक झाली?
17 महिला आहेत, त्यामध्ये 2 तृतीयपंथी आणि बाकीचे पुरुष आरोपित आहेत. हे असे एकूण 75 आरोपी टोटल.